श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुर untं भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखाखाली वाढतात त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपल्या प्रेमाच्या आश्रयात ठेवावे आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असते त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते कारण शक्ती, शक्ती येणे हे स्वाभाविक आहे त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो परमार्थात मनाचे कष्ट आहेत कारण आपल्याला सवयीच्या उलट जायचे बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल आपण आपले मन भगवंताच्या अनुसंधानात मोठ्या काळजीपूर्वक ठेवले असताना त्याच्यावर आघात करायला विषय अगदी टपलेला असतो मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की पुरे विषयाने त्यावर घाला घातलाच म्हणून समजावे साधकाने रात्र दिवस अगदी डोळ्यात तेल घालून जपले पाहिजे म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ परमार्थाच्या आड काय येते धन सूत दारा वगैरे आड येत नाहीत तर त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येते वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे ती वस्तूच नसणे हे वैराग्य नव्हे एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असे म्हणता येणार नाही बायको असून लंपट नसेल तर तो विरक्त आहे ते परमात्म्यानेच दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा त्या ठिकठिकाणी आपल्या ओळखीचे कोणी नाही आपले आप्त नाही जिथे आपल्याला कुणी मान देत नाही अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा जिथे कोणी आपल्याला ओळखत नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला फार चांगले असते आजचे बोधवचन गाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ